बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी Amit Yashwant charkari, Vishwakarma समूह उद्योग या कंपनीचा मी संचालक आहे. साडवली MIDC Devrukh, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी ही विश्वकर्मा समूह उद्योग ही कंपनी त्या ठिकाणी स्थित आहे. मित्र हो, 2014पासून लोहार समूह उद्योग कंपनी उभी करण्यासाठी कंपनीचे अध्यक्ष माननीय श्री कमलाकर गोपाळ मसुरकर यांनी पुढाकार घेऊन इतर संचालक आणि सभासद यांनी मिळून 1 कोटी 25 लाख इतकी रक्कम जमा केली. या रकमेमध्ये 64 लाख हे बँक कर्ज, पतपेढी आणि सोने तारण कर्ज या स्वरूपात आहेत आणि बाकी रक्कम सरकारकडून 4 कोटी 28 लाख इतकी रक्कम अनुदान स्वरूपात कंपनीला मिळाली. अशा प्रकारे 2019ला ही कंपनी पूर्णपणे उभी केली आणि चालू व्हायला हवी होती, पण मुख्य गन मशीन 1 कोटी 50 लाख किमतीची सरकारने अद्याप चालू करून न दिल्याने इतर मशीनसुद्धा आम्हाला वापरता येत नव्हत्या आणि न वापरल्यामुळे त्या मशीनसुद्धा नादुरुस्त स्वरूपात आहेत. सरकारने दुर्लक्ष केल्यामुळे आज ही कंपनी 5 वर्ष बंद आहे. गेल्या 5 वर्षात अतोनात प्रयत्न करून सरकारी औद्योगिक केंद्र, पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी, विधानसभा यांच्याशी संपर्क साधला, पण आमच्याकडे सरकारने पूर्णपणे दुर्लक्ष केले. यामुळे कंपनीला खूप मोठे नुकसान झाले आहे. म्हणून येत्या 9 ऑगस्ट 2024 या जिल्हा उद्योग केंद्र कार्यालयासमोर उपोषण आणि 12 ऑगस्ट 2014ला मोर्चा काढणार आहोत. तरी माझी सर्व बांधव आणि भगिनी यांना विनंती आहे की त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा. धन्यवाद.